जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर संध्याकाळ झालेली आहे आणि आमचं चालू होतं कांदे कापायचं. तर कांदे बिंदे बी आपले कापून झालेले होते, काही बाकी होते. तर घरी आलो वावरातून आणि चहा पाणी बी आवरलेले आहे आता. आता लगेच स्वयंपाकालाच लागायचं होतं, आमची चालू होती तयारी.
तर आज स्वयंपाकाला मस्त वांग बटाट्याची मिक्स भाजी बनवायची आहे आणि भाजी बनवायला पण लागलो होतो. तर म्हणलं चला आता भाजी बनवू.
तर पहा आता मस्त एक तर थंडी दिवस, त्याच्यामुळे मस्त चूल पेटवली आणि इथंच आम्ही स्वयंपाक करणार आहे. तर शंभू बी आले नाही पहा सकाळला. तू सकाळी दादा.
तर एका प्लेटमध्ये आपण वांगे आणि बटाटे पण घेतलेले आहे आणि वांगे पहा किती मस्त एकदम कवळे कवळे आहे.
होई मागव पाय.
शंभू मागव.
शंभू पाय कसं करतो? तर बघा आपल्याला मस्त अशी वांग्याची आणि बटाटा मिक्स भाजी बनवायची होती. तर चालू इकडे लगेच आपली तयारी आणि कविताचं चालू होतं वांगे कापून घ्यायचं काम, कारण आता मस्त वावरातले मस्त ताजे ताजे वांगे होते तर आणलेले होते. आणि मग आता हे बघा चूल वगैरे बी पेटवलेली आहे आपण आणि पाणी पण ठेवलेलं आहे गरम करायला. तर पहा एकदम भारी अशी वांगे आपले कापून घ्यायची काम चालू आहे. आणि आपल्याला वांग्याची आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवायची होती. तर वांगे एकदम असे आपल्याला म्हणजे पूर्ण असे कापून नाही घ्यायचे, तर या पद्धतीचे वांगे कापायचे आपल्याला.
तर म्हणजे आपले वांगे एकदम कवळे येते आणि छोटेले येते, त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे लहान लहान फोडी नाही करायची त्याच्यात. तर आपण जसं काळ्या वांग्यासाठी कापितो तसंच आपल्याला वांग कापून घ्यायचं होतं. आणि बटाट्याचे पण आपल्याला पातळ फोडी नाही करायच्या. तर पहा आपल्याला बटाट्याच्या अशा फोडी करायच्या, म्हणजे लई बारीक पण नाही आणि लई मोठ्याल्या पण नाही. तर सगळा बटाटा आपल्याला असंच कापून घ्यायचंय आता.
आणि बारीक म्हणजे बटाटे थोडेसे बारीक कापल्या तर कारण मग वांगे पटकन शिजत आहेत आणि बटाटे शिजायला टाइम लागते, त्यामुळे मग ह्या पद्धतीचे आपल्याला कापून घ्यायचे, कारण मग वांगे पण आपण सगटच ठेवलेले, मग दोन्हीच बरोबर व्यवस्थित शिजले पण जाते. तर वांगे आणि बटाटे पण कविता चालू आहेत कापून घ्यायचं. तर पाणी गरम करायला ठेवलं ते पण एका याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे आपल्याला भाजीसाठी. आपण पाणी कढईमध्ये ठेवलेलं होतं.
आता आपल्याला कढई तापलेली आहे आपली चांगली आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर तवर लोक आपला बटाटा पण कापून होईल.
आणि मस्त असे लाल भाजून द्यायचे शेंगदाणे.
आणि शेंगदाण्याची साल्ट निघले पाहिजे अशा पद्धतीने आपले शेंगदाणे भाजून द्यायचे.
आणि इकडं आबाचं चालू होतं गाय दूध काढायचं काम, कारण आपल्याला नंतर मग ते पिल्ल आहे बकऱ्यांचे, त्यांना दूध पण पाजावं लागतं, त्यामुळे इकडं आबा चालू आहे आता. आणि मम्मी त्या बसलेल्या होत्या, गेले का मग तिकडं?
शिकत होत्या.
हा, आता थंडी जास्त वाढली आणि त्याच्यामुळे गेले सगळे जग घरात. आपली हरीण मस्त झाली बरं का आता. झालं का आपण बटाटे ते?
हा, कापून झालं.
शेंगदाणे भाजले का ग?
भाजले ना.
तर शेंगदाणे बी आपले आता भाजले मस्त, ते बी आता काढून घ्यायचे. आणि हे बघा मस्त आता वांगे बटाटे बी आपले कापून झालेले. आणि जो आपल्याला मसाला काढायचा आहे तो बी आपण आता एका याच्यामध्ये काढून घेऊ राहिलो. तर मिरच्या, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडेसे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले, तर ते बी आपल्याला मस्त भाजीमध्ये टाकायचे आता. तर आता हे बघा कोथिंबीर बी होती रोपाच्या वावरामध्ये, तर मग कोथिंबीर बी आणली ताजी ताजी मस्त. आणि कसं राहतं मग कोथिंबीर जर असली भाजीला तर मग कसं भाजी जरा चांगली भारी राहत लागती. तर आपल्याला वांग्याची मिक्स भाजी बनवायची होती, बटाटा आणि वांगा. तर त्यासाठी आपल्याला थोडीशी आज वेगळी भाजी बनवायची, म्हणजे आपण ज्या पद्धतीनं रोज बनवतो किंवा ज्या पद्धतीनं आपण जशी म्हणजे कंटिन्यू वांग्याची किंवा बटाट्याची भाजी खातो, तर त्यापेक्षा आज थोडीशी वेगळी बनवून पाहू म्हणलं, कारण मग रोज रोज त्याच पद्धतीची भाजी खाऊन बी कंटाळा येतो. तर म्हणलं चला आता थोडीशी वेगळी भाजी बनवू वेगळ्या पद्धतीनं. तर आम्हाला त्याच्यामध्ये आता आहे ना हे बघा 2-3 कांदे घेतलेले आणि ते टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये. तो कटर घे आणि कापून घे. तर कांदा बी आता कविता कटरने कापून घेऊ राहिली. तर त्यामध्ये आपल्याला अजून एक मस्त म्हणजे टाकायचा पदार्थ तो टमाटा टाकायचा आहे आपल्याला, कारण टमाट्यानी ना जी चव आहे का ती थोडीशी बदलल्या जाती आणि जी भाजी आहे का तिची चव एकच नंबर लागती. तर त्यासाठी आता आम्ही थोडे वेगळ्या पद्धतीचं बनवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण एकदम मस्त असा व्हिडिओ होणार आहे. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा आज थोडी वेगळ्या पद्धतीने म्हणजे एकदम भारी आज भाजी होणार आहे आपली मिक्स भाजी. हे पण एकदम बारीक कापून घे कविता.
तर आपलं चालू होतं टमाटर ते कापायचं, तर म्हणलं तोरलं का आपण खोबरं ते म्हणजे आपल्याला टाकायचंय. आणि खोबरं जर टाकलं ना भाजीला तर भाजी एकदम भारी लागती. तर आता आपल्याला तेल टाकायचंय थोडंसं. तर पहा अशा आपण खोबरं कापून घेतलं होतं आणि खोबरं आपल्याला चांगलं तळून घ्यायचंय त्याला मध्ये. तर आता आपण कांदा पण टाकलेला आहे परतायला आणि चांगला लाल लाल चटक कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. झालं लसूण ते लसूण.
हा हे काय लसूण निसला, मिरच्या निसून घेतल्या, कोथिंबीर कापली, आता कढीपत्ता घेते.
कोथिंबीर जेवढ लोक रोपत तोवर लोक मज्जा आहे आपली.
हा
मस्त हिरवीगार आणि गावरान कोथिंबीर वास किती मस्त येतो.
ताजी ताजी कोथिंबीर म्हणजे भाजी टाकली तर वास बी एकच नंबर येत तिचा.
तर पहा आपला कांदा पण थोडासा असा लाल झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला लसूण आणि मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहे, लगेच चांगल्या परतून घ्यायच्या आहे. मिरच्या उडून बरं का.
आणि मिक्स भाजी बनवताना म्हणजे कोणती बी असो वांग्याची बटाट्याची मिक्स भाजी जर बनवायची असेल ना आपल्याला तर त्याच्यामध्ये आपल्याला गिरवी बनवायची राहते. त्यासाठी आता आम्ही कांदा ते परतून घेतलेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला लसूण आणि मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. म्हणजे मग ती गिरवी करताना म्हणजे त्याची चव बी एकच नंबर लागली पाहिजे. त्याच्यामध्ये थोडंसं लसूण मिरची टाकल्याच नंतर आणि मिरची आणि ते चांगलं परतून द्यायचं. परतलं चांगलं.
तर आता आपला मिरच्या आणि कांदा पण चांगला परतला होता. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि थोडंसं टमाटर कापून घेतलं होतं आपण, ते टमाटर टाकलेलं आहे. तर ते पण चांगलं आपल्याला एकदम मस्त असं परतून घ्यायचं.
तर जो मसाला होता तो आपण एका ताटात काढून घेतलेला आहे गार वाट्यासाठी. 2 मिनिटं आपल्याला गार होऊन द्यायचा आहे. आणि आपण जे खोबरं तळून घेतलेलं होतं का त्याची आपल्याला गिरवी बनवायची होती, पण मग ते तसं निघलं जाणार नाही. त्याच्यामुळे आता आहे ना थोडंसं प्लेटमध्ये ना मी यांनी वरोट्याने ना थोडंसं ठेसून घेणार आहे.
तर पहा आपला जो गिरवीसाठी मसाला काढला तो पण एकदम गार झालेला आहे आणि लगेच आता मिक्सर मधून काढून आणायचा आहे. तर मी बारीक करून आणते एकदम.
हा घे काढून.
तर आपल्याला आता म्हणजे भाजी टाकायचीच होती, तर भाजीसाठी मसाला पण घेतलेला आहे आणि काही आपण गिरवीमध्ये लसूण आणि हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे मसाला पण थोडासा मापातच घ्यायचा आहे. तर लाल तिखट मिरची घेतलेली आहे, तर कांदा लसूण मसाला पण घेतलेला आहे आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे.
आणि जिरे मोहरी आपल्याला फोडणीसाठी वापरायचे.
हा, जिरे मोहरी टाकायची.
तर तेल बी आपलं आता चांगलं तापलेलं आहे. तर सगळा मसाला एका वाटीत काढून घेतला ना कविता तू?
हा.
हिरव्या मिरच्या आपण जास्त नाही टाकलेल्या ना?
नाही नाही, आज थोडंच टाकलेलं आहे ना.
हा ना, मग ते मसाला त्याच्या याच्यावर वापरावा लागणार आहे आपल्याला प्रमाणातच. जिरे मोहरीची तडका देऊन घेते, म्हणजे मग नंतर तो मसाला टाकायला बरं राहील. तर जिरे मोहरी बी आपण टाकलेली फोडणीला आणि आपला जो मसाला आहे का एकत्र आपण करून घेतलेला तो टाकायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये.
कोथिंबीर आणि कढीपत्ता टाका.
आणि नंतर कोथिंबीर आणि कढीपत्त्याला चांगलं हे करून घ्यायचं परतून.
आणि आपण ह्यो पहा तर म्हणजे गिरवी मसाला पण एकदम बारीक करून आणलेला आहे मिक्सर मधून. हे मसाला टाका.
तर तो मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये आपण जो मसाला अगोदर टाकलेला आहे साधारणतः आपल्याला 5-1 मिनिटं चांगला परतून द्यायचा आहे, म्हणजे पूर्ण असं तेल सुटेपर्यंत आपल्याला तो मसाला परतून घ्यायचा आहे. तर वांगे आता स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आता लगेच मीठ भरून घ्यायचं होतं,
कारण की वांग आपण असं कापलेले तर याच्यामध्ये मीठ भरावंच लागत नाही, तर जर आपण टाकलं ना तर आळणी आळणी भाजी लागन एकदम खायला. तर मीठ टाकून घ्यायचं, एकदम चवदार लागन वांग. मीठ पहा आता भाजीला किती लागत. तर वांग्याचे असे आपण 4 भाग केलेले, तर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं, कारण की वांग खाता वेळेस एकदम मस्त लागत आणि काही नाही लागत. मला पहा
ते जाळ विजला ना,
चांगलं परतला मसाला.
हे काय परतू राहिला,
थंडीली सुटली भो.
थंडी जरा जास्त सुटलेली आता. बरं आहे, त्याच्यापेक्षा बाहेर राहत चुलीपाशी थंडी वाजत नाही, स्वयंपाक होतो.
तर पहा आपला गिरवीचा मसाला एकदम मस्त परतलेला आहे आणि मसाल्याला चांगलं तेल सुटूस तर परतून दिलेला आहे, कारण की मसाल्याला चांगलं परतून दिला का तर कच्चेपणा एकदम मस्त निघून जातो मसाल्याचा आणि चांगला मसाल्याचा वास ते पण येतो. तर आता आपला मसाला चांगला परतलेला आहे. तर वांग कापून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मीठ पण भरून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचंय वांग बटाटे दोन्ही पण.
तरी पहा मी आता त्याच्यात वांगे टाकून घेऊ राहिले सगळे आणि त्यानंतर लगेच आपल्याला बटाटा पण टाकून द्यायचे त्याच्यामध्ये, स्वच्छ धुवून घेतलेले आपण. आणि सगळं मसाला त्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे या पद्धतीने आपल्याला चांगला असं परतून घ्यायचं, म्हणजे जो मसाला आहे तो सगळ्या वांग्याला आणि बटाट्याला लागला पाहिजे. तर सगळा मसाला आपण हे बघा एकदम व्यवस्थित वांग्या आणि बटाट्यामध्ये मिक्स पण झालेला आहे. आणि आपण थोडंसं मीठ अगोदर वांग्यामध्ये भरलेलंच होतं आणि बाकीच्या मसाल्याला मीठ नव्हतं, तर थोडंसं वरतून आपल्याला टाकून घ्यायचंय.
तर पहा आता आपलं वांग बटाटा एकदम मस्त मसाल्यामध्ये परतलेलं आहे आणि आपल्याला आता त्याला शिजवायला पाणी टाकायचंय आणि थोडंच कोमट पाणी करून घेतलं ना, हा ना.
हा गरम पाणी करून घेतलेलं आहे. आणि जे मिक्सर आपण गिरवी केलेली होती का ते भांड आपल्याला धुवून काढायचं, कारण त्याला बी आधीच मसाल्याला राहतो त्याच्यामध्ये.
आणि कोणत्या पण भाजीला जर थोडंसं गरम करून पाणी जर टाकलं ना तर भाजीची टेस्ट पण वाढते आणि भाजी एकदम भारी लागते खायला.
टाकायचं का अजून पाणी?
खरं. तर हे बघा, आपण एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आपलं वांगे आणि बटाटे पूर्ण शिजायचे बाकी आहे. तर फक्त आपण अगोदर मसाल्यामध्ये परतून घेतलेले होते, तर त्यासाठी आपण थोडंसं जास्त पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघा, आम्ही एवढं पाणी टाकलेलं आहे, थोडंसं गरम केलेलं होतं, म्हणजे आपले वांगे आणि बटाटे मस्त पटकन शिजतील.
तर पहा, शेंगदाणे आपण चांगले मस्त असे भाजून घेतले ते आणि साल्ट काढून तर एकदम बारीक असं मिक्सर मधून काढून पण घेतलेले. तर आपलं थोडंसं वांग बटाटा थोडं शिजलं का त्याच्यानंतर आपल्या शेंगदाण्याचं बारीक कूट टाकायचं आहे त्याच्यामध्ये.
तोपर्यंत आता एक 5-1 मिनिट शिजून द्यावं लागणार आहे आणि त्यासाठी झाकण ठेवून घेणार आहे मी, म्हणजे मग चांगलं शिजन वाफ कोंडल्याच नंतर.
झाकण ठेवा. तर पहा, आपलं वांग बटाटा थोडं मीडियम मध्ये शिजलेलं आहे आणि आपण जो शेंगदाण्याचा कूट केला होता तो आपल्याला टाकून द्यायचा आहे त्याच्यामध्ये. तर आपण आता शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं आपलं वांग आणि बटाटा थोडंसं बाकी आहे शिजायचं. तर ते शेंगदाण्याच्या कुटामध्ये एकदम मस्त शिजून जाईल आणि शेंगदाण्याचा कच्च्यापणाचा वास पण जाईल. तर एकदम मस्त भाजी लागेल आपली.
तर एकदम अशी आपली भारी पहा मिक्स भाजी, वांग आणि बटाट्याची झणझणीत अशी भाजी तयार झाली आहे.
तर पहा, आपली एकदम मस्तपैकी रस याची वांग्याची आणि बटाट्याची शाकभाजी मस्त झालेली आहे.
आणि आपण एकदम थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली, तर यासोबत आपल्याला अशा गरम गरम चपात्या बी बनवायच्या लगेच. आता भाजी आता मी उतरून घेते खाली आणि लगेच चपात्या.
लगेच तवा ठेवा, लगेच चपात्या.
असं जरा बटाटा करून दे ना मला.
चला, सगळेजण आले जेवायला.
हे काय, हे बसले जेवायला लगेच.
ती प्लेट घ्या बरं.
याच्यात टाक.
पप्पा जेवले?
हा, जेवले. आणि मम्मीला आज एकादशी आहे, त्यामुळे मम्मीला दशमी ते बनवलं होतं.
चला, आता सगळेजण बसलेले जेवायला. कस झालं वांग मग?
एकच नंबर.
एकच नंबर. चांगेल द्या ना काही.
चंग्या काय? हे काय आणलं इकडे, थंडी वाजली, शेगडी पशी बसते दोघं पण.
थंडी आहे ना आता लई.
थंडी लय ना.
कस झालं वांग मग?
चांगलं आलं वांग.
वांग एकच नंबर झाला.
हा ना.
वांग बटाटा मिक्स.
सरसरीत झालं.
मस्त.
सरसरीतच भरलं ना.
हम्म.
लिंबू नाही घेतलं तरी पण लिंबू टाकून किती मस्त लागन.
तसं बी एकच नंबर लागू राहिला.
हा का?
मग.
मग काय.
कविता, तुला आवडली की नाही भाजी?
आणि मग.
लिंबू घ्यायचं का?
लिंबू नका, तसेच लय भारी लागू राहिली.
हा.
थंडी आहे, खोकला बिकला आला मग काय करायचं?
पण जर काही हो, आज वेगळ्या पद्धतीनं वांग्याची आणि मिक्स भाजी बनवली, एकच नंबर झाली बघ पण.
आणि खरं खास आमच्या ताई ना खंडाळाच्या, त्यांनी सांगितलं होतं आम्हाला अशी भाजी करायची, तर आज सेम तशीच भाजी केली त्यांच्या पद्धतीनं. तर ताई नाही पण तरी पण ताईना केली भाजी असं वाटू राहिलं आणि एकदम भारी लागू राहिली खायला.
तरी पाहते ना व्हिडिओ तेव्हा म्हणा ना.
हा हा, मस्त झाली भाजी एकदम.